नमस्कार. आजच्या दिवसाची सुरुवात स्वामींची पूजा करून झाली. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करून घेतली आणि फळांचा नैवेद्य दाखवला.
तर चला पटापट दर्शन करून घ्या. त्यानंतर आपण महानैवेद्य काय केला आहे तो पाहूया.
भात, वरण, छोलेची भाजी, पातळ असा रस्सा केला आहे, कांदा भजी, शिरा केला आहे आणि देवीसाठी खास नैवेद्य खीरपुरी, शेवयांची खीर केली आहे आणि पुऱ्या केलेत. देवीसाठी महानैवेद्याची पान तयार आहे. तर हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.